बोला, जय अंबे.
जय अंबे.
खुश राहा,
आनंदी राहा आणि आरोग्यपूर्ण राहा.
अरे तर काय मला तोंडाला चव नाही ना. हे दही टाकलं, हे दही आणि हे चण्याचं पीठ, तर ते घुसळून घेऊया आपण.
हां.
तोंडाला चव नाही म्हणून मग मोनिका बोलली थांबा तुम्हाला कढी पकोडा करते. हे घुसळून घेतलं आणि हे काय काय घेतलं तर
हिरवा मसाला, हां, खोबरं, मिरची, जिरं, लसूण, कोथिंबीर.
खोबरं, हां हा मसाला घेतला. आता याला फोडणी देऊया. हे तेल बघितलं,
तेल तापलंय की नाही?
थोडंसं
आता कढी कढी पकोडा कढी बनवतोय,
जिरं मोहरी टाकूया. हां थोडे पकोडे पण टाकूया त्यात.
कारण मम्मींच्या तोंडाला चव नाही, मग बनवूया कढी.
हां मग आता हे जिरं टाकले, थोडे मोहरी टाकली, याच्यामध्ये थोडंसं हे बन, हे बन कढीपत्ता टाकला आणि हा मसाला आहे ना हिरवा मसाला, तो टाकूया.
हो. कढीपत्ता टाकूया. हिरवा मसाला.
हिरवा मसाला टाकूया. तापामध्ये ना अजिबात तोंडाला चव नाही, 15 दिवस अन्न नाही पोटात. तर म्हटलं थांब जरा आपण मग बनवूया. तर ना तोंडाला चव नसली ना जरा कढी भात चांगला लागेल ना. तर मग कढी थोडंसं दही कमीच घेतलं, तेवढं वाटीवर होतं ना तेवढंच घेतलं. आता जरा फ्राय झाला. जरा ह्याच्यात लसूण असतं ना, तो जरा असं भाजून घेत जायला पाहिजे ना लसूण आणि हे, कारण कढीला जराशी कडाला उकळी आली की आपल्याला लगेच काढायची असते ना.
कढीला. हो.
तर आता थोडंसं याला जरा शिजू दे आणि मग चण्याचं पीठ आणि दह्याने हे केलं, चण्याचं पीठ आणि दही मिक्स केले ना ते टाकूया. थोडी ना साखर पण टाकूया, कारण जरा आंबट गोड तिखट अशी झाली पाहिजे ना, म्हणून मग साखर टाकली. आणि मीठ तर आपण नंतर टाकतो ना, कारण मग ते फुटतं ना म्हणून. थोडीशी कढी थंड झाली की मग मीठ टाकायचं. उकळी पण मग सारखं असं हलवत राहायचं, उकळी येऊन नाही द्यायची, कारण मग ते फुटतं ना. आणि मग थंड झाली थोडीशी की मग त्यामध्ये मीठ टाकायचं. हे बघ.
तेव्हा आता याला कड आला, कड येऊन द्यायचं. एक एक उकळी आली की लगेच बंद करून टाकायचं. आता आपण ना पकोडे बनवूया. थोडासा सोडा खार टाकते, थोडा सोडा खार. चण्याचं पीठ, थोडंसं मीठ टाकू, हळद आणि ओवा आणि सोडा खार थोडासा टाकूया आणि मिक्स करूया. थोडा ओवा टाकते आणि आता मिक्स करून घेते.
छान पकोडे असे मस्त झाले.
झाले मस्त. आता मी ना हां, आता हे डायरेक्ट टाकते याच्यात कढईमध्ये.
कढीमध्ये टाकले असे छान कढी पकोडा.
ते परत एक घाणा टाकते.
हे परत टाकले.
आता स्वयंपाक काय सुटतोय का? आता माझी सून आहे म्हणून ती बनवते, पण मग मला बसून बसून पण कंटाळा आला, तर म्हटले थांब मी बनवतेच.
कढी पकोडा.
तर कढी पकोडा जरासं बरं पण वाटेल.
बघा कढी आणि पकोडे असे छान कढीमध्ये असे पकोडे छान असे मिक्स झालेले आहेत.
हां, आता एक उकळी आली की बंद कर.
हो, आणि आता एक उकळी झाली याला, ते येतच चालले, आता बंद करूया.
हां, आता बंद. मग आता मीठ टाकू आपण. पुरे झालं ना एवढं. आणि हे आता हलवायचे, म्हणजे ना फुटत नाही अगं, नाही तर मग फुटतं ना.
हां,
झाली डिश तयार आपले कढी पकोडा खावा आणि भात आणि कढी पकोडा.
कढी भात.